हॅलो, नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. कशात सगळे? मजेत ना? मजेतच असलं पाहिजे. शुभ सकाळ झालेली आहे. चेतन पण गेलाय कामाला. माझी बरीचशी सगळी कामं आवरली आणि जरा जस्ट आता बसली आहे 10-15 मिनटं. अनामिका खेळते तिकडे, खेळते पण झोपते पण, दोन्ही चालू आहे तिचं. ते बघा तिकडे. आणि आता तिचं खाणं वगैरे सगळं झालं आणि आता चला जरा कपडे वगैरे सुकत घालायचे वाळत, ते मी जरा घालून घेते आणि भेटते तुम्हाला. आज टिफिनसाठी केली होती मी बीटची चटणी केलेली. खूप दिवस झाले केली नव्हती ना, तर मग बीट पण होते, नाहीतर ते जास्त दिवस परत ठेवले तर खराब होतात. म्हणून म्हटलं चला आता आहे तर करून घेऊया. चटणी आणि चपाती दिली चेतनला मी, आणि लोणचं असं दिलेलं आहे आज. <laughs> काहीतरी वेगळं. मंडळी, अनामिकाच्या आमच्या पराक्रम बघू शकता तुम्ही, कुठे चढली आहे ती, एकदम टॉपला गेली आता सध्या तरी ती. इथे खाली खेळत होती. हे बघा, पाणी वगैरे पाहिजे म्हणून दिलं तिला. हे बघा कसं ओतून घेतलं तिने, माहिती आहे का, ग्लासातून तिला पाजत होते तर. आणि बघा इथून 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 वरती चढली आहे पूर्ण. हे बघा कुठपर्यंत गेली आहे, बघितलात? <laughs> खेळते अनामिका, तिचं चालू आहे काय नाही काय, काय करणार ती तरी. आणि बाहेर पक्षी वगैरे आवाज येतोय ना, ओरडतायत ना, मग ती सुद्धा बघा कशी खेळते. इकडून ती पण आवाज देते पक्ष्यांना.
हे बघा मंडळी, आम्ही आता जेवायला बसलोय. तर अनामिका बघा तिचं काय चालू आहे, मस्ती करते. ममताला ती काय काम करायला देत नाही.
हे तिचं जेवण आहे, पण जेवते का बघा. हे बघा,
तिचं लक्ष तिच्या जेवणाकडे नाही आहे.
लोणचं आणलंस ना.
हे बघा, ममताने स्पेशल असं बघा आज राईस केलाय.
ती बघा, हिचं बघा काय चालू आहे, अशी करते बघा ती, ऐकते काय. या सगळ्यांनी
येस, या सर्वांनी जेवायला.
अनामिका जा, तुझ्या इथे बस जा, तुझ्या ताटाच्या इथे बस जा.
चला आम्ही आता जेवून घेतो, तुम्ही पण या सर्वांनी जेवायला मंडळी.
तुझ्या इथे. बघा सगळ्यांनी अनामिकाचं काय चालू आहे. तिला ॲपल दिले ना, काय करते बघा. घट्ट पकडून ठेवलं होतं तिने मगासपासून. तिच्यासाठी चेतन हे बघा ॲपल घेऊन आलाय. तिच्या पुढ्यातच ठेवली पिशवी. हे बघा अशी काय करते बघा आमची शोना, बघा काय करते बघा, कशी करते बघा ॲपलला. ॲपल तिला खायचं आहे, तर आता तिला जरा ना कट करून देते ॲपल, म्हणजे खाऊ दे जरा ती. खूप दिवस झाले ना तिला ॲपल नव्हतं ना, तर बघ कशी करते ॲपलला. ती खूप प्रयत्न करून आहे ना ते फोडणार आहे, माहिती आहे का, खाणार आहे ती शेवटी. मी कापायच्या आधी जसं मला तरी वाटतंय. बघा बघा कसं काढलं तिने ओढून बघा. <laughs> पिल्लू काय करते का? हां काय करतेस? दे मी देते, देऊ तुला, देऊ. शी ते नाही खायचं, थांब थांब, दे दे. आणि बघा तुम्हाला बोलले ना मी की मी तिला द्यायच्या आधीच ती खाणार आहे फोडून. तर हे बघा तिचे प्रयत्न बघा, तिच्या प्रयत्नांना कसे यश आलंय बघा. हे बघा <laughs> बघितलात का? बघा आमची अनामिका किती हुशार आहे बघा.
अनामिका कशी खाते बघा बघा बघा, किती हुशार आहे. आणि तिने बघा स्वतःहून तेवढं हे केलंय, म्हणजे विचार करा. बघा बघा कशी करते. केवढासा जीव आहे पण तिचे प्रयत्न बघा किती चालू आहेत ते बघा. बघा घसरते पूर्ण तरी पण बघा. <laughs> आम्हाला आता असं व्हिडिओ बनवण्यासाठी मला वेळ कमी मिळतोय, त्यामुळे व्हिडिओ नाही बनवू शकत आहे, कारण की आत्तासा मी लाईव्ह जास्त येतोय कोकणी डॉट चेतनवर सुद्धा आणि माझ्या चॅनलवर सुद्धा, तर नक्की तुम्ही जाऊन तिकडे बघा. आज चेतनसाठी इकडे बघा मस्त असं हे बघा बोंबील आणि बटाटा मी बनवलेला आहे. हे बघा मस्त असं कैरी पण घातली आहे ह्याच्यामध्ये. हे बघा टोमॅटो, त्यानंतर परत कोकम आपलं, हे बघा असं मस्त, हे बघा कैरी छान असे मस्त बोंबील बटाटा बनवलाय. इकडे चपात्या वगैरे हे बघा थंड व्हायला ठेवल्यात जरा मी, आणि चेतनला आवळा देते जरा एक. हे बघा असं मस्त. आणि चेतन इकडे हे बघा चपाती, चहा चपाती खातोय, खायला बसलाय काय. आणि आमची मॅडम इथे बसली आहे. हे बघा तुझं काय चाललंय ग, काय चाललंय? तू ॲपल खाल्लं का? हां ॲपल खाल्लंस तू? हां पक्ष्यांना आवाज देते ना बाहेरच्या, बोलवतेस ना? हां काय ग अनामिका? ए बिलो इकडे बघ, इकडे बघ, हे खेळते आता. <laughs> बघा बघा अनामिकाची मस्ती बघा. इथे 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 इकडे हे बघ, बघ कशी करते अनामिका, बघा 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 बघा. काय हवंय, काय हवंय, काय हवंय तुला? हवंय काय, हवंय काय पाहिजे तुला, काय पाहिजे? काहीतरी हवंय वाटतं तिला, मागते काहीतरी. आणि मस्तपैकी बघा अशी आमटी केलेली आहे मी डाळीची. हे बघा अशी मस्त, हे बघा दिसते का, छान अशी शेवग्याची शेंग वगैरे घालून सगळंच आज घातलंय त्याच्यामध्ये. हे बघा असं कोकम, टोमॅटो, छान हिरवी मिरची, परत त्यानंतर ओलं खोबरं सगळंच घातलंय. आणि कशी झाली माझी आमटी नक्की सांगा. हे बघा शेवग्याच्या शेंगा घालून केलेली आहे. आणि इकडे कुकरला भात लावलाय जरा थोडासा एक वाटीचा, पण हे बघा कसं वरती आलंय सगळं डाळीचं. शिट्ट्या काढल्या ना 2-3, त्यामुळे आलंय हे. सगळ्यांचं असं होत असेल, कुकर घासला का असं होतं बघा लगेच, असं आहे ते. अजून थोडं ना याला कड येऊ देत जरा 5 मिनटं हळू. गॅस थोडा आपण स्लो करून ठेवूया. असा वारा येतोय ना बाहेरून, त्यामुळे जरा ना इकडे तिकडे जॉय जाते, लागत नाही बरोबर. तर चला आता आमटी भात झालेला आहे. आणि इथे बघा अशी अनामिका इथे खात होती भेंडी, इकडे खाली हे जरा घालून ठेवले भिजत मी. हे बघा असे मस्त असे काबुली चणे बोलतात ना ह्याला. हे बघा असे छान जरा भाजीत वगैरे घालायला होतील. आणि भेंडी वगैरे आता हे बघा जरा चिरायची, धुवून ठेवली होती जरा सकाळी. बघते थोडीशी भेंडीची भाजी वगैरे करून घेते आता. पिलू कुठे गेलीस गा अनामिका? इथे होती आता, एक चिमणी आली होती अनामिकाला बघायला. कुठे गेली? गेली कुठे? लपली ती. अनामिकाला चिमणी घेऊन गेली असती आज, माहिती आहे का आमच्या. हे बघा मस्त असं लिंबू सरबत बनवत आहे मी. छान असं हे बघा अनामिकाला पण थोडंसं भरवणार आहे. थोडं थंड पाणी मिक्स केलंय आणि थोडं नॉर्मलवाला आपलं फिल्टर. मस्त थंड. आता जरा उकाडा पण वाढलाय ना, जरा म्हटलं लिंबू सरबत करूया. तर या सगळ्यांनी प्यायला.
तर बघा आत्ताच आहे ना मी तो फणस पूर्ण हे करून घेतला कापून वगैरे आणि जरा शिट्ट्या काढून घेतल्या चांगल्या 6-7 शिट्ट्या. तर हे बघा कुकर, हे बघा अशा मस्त जरा ऑइल वगैरे घालायचं त्याच्यामध्ये, जे आपण फोडणीला घालतो ते गोडं तेल. आणि हे बघा इकडे असे मस्त आता ते शिजलेले आहेत. आणि इथे बघा मी ना खलबत्ता असतो की नाही आपला, हे बघा त्याच्याने त्याला हे केले बारीक. हे बघा असं असं चेचून घ्यायचं छान असं बारीक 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 करायचं. हे बघा असं केलंय मी, हे बघा असं छान. आणि नंतर मी तुम्हाला दाखवते फोडणी घालणार आहे कशी ती आणि त्याच्यात काय काय घालणार ते सुद्धा दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा असं करून घेतले, आता थोडी थोडी तयारी करते. पाणी पण आलंय ना, तर ते पण पाणी आलंय जस्ट, तर चेतन पाणी भरतोय आणि माझं हे काम चालू आहे. तर बघा कशी माझी भाजी वाटते, बनवते मी, करते बरोबर करते का ते सुद्धा सांगा नक्की मला. ओके.
एन्जॉय.
आणि फायनली आता झालेलं आहे रेडी माझी भाजी वगैरे जेवण सगळंच. तर जेवायला बसलो आहे आता आम्ही. तर या सर्वांनी जेवायला आहे बघा मस्त डाळीची आमटी, शेवग्याची शेंग घालून, आणि किती सुंदर झाले आहे बघा भाजी, मस्तच छान झाली भाजी. थोडी टेस्ट पण करून बघितली चेतनने तर चांगली झाली बोलतोय. आणि चला मंडळी जस्ट आता जेवण वगैरे झालं, अप्रतिम भाजी झाली होती, मला पण भरपूर आवडली. Thank you आई आणि दादाला सुद्धा घेऊन आल्याबद्दल एवढ्या लांबून. आणि चेतन चव्हा इकडे लाईव्ह चालू आहे, बोलतोय तो सगळ्या सबस्क्रायबरसोबत. आणि वाजलेत आता घड्यात बघा रात्रीचे 1-1:30 वाजलेले आहेत. तर चला मंडळी हा माझा ब्लॉग आहे तो मी इकडेच एंड करते आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन जर कोण माझ्या चॅनलवर असतील माझा व्हिडिओ बघत तर त्यांनी नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो design, bye, take care, see you.